काय रे करतो? नमस्कार, मी आरुषी सावंत. स्वागत असा AMOL SAWANT VLOGSमध्ये. तर तुम्ही आता विचार करत असाल की आरुषी कसं काय हे करता, इंट्रो करता. तर ते आज काय काजीत गेलेत कामाक आणि आम्ही आज चिल्लर पार्टी असो ना जी सगळीजणं, राज, समीक्षा, साक्षी, नील, वेद आणि सगळीजणं असं त्यांनी आज ठरवलं की असं चिकनची पार्टी करूया आम्ही. म्हणजे मोठ्या मोठ्याने असे पैसे काढून म्हटलं पार्टी ठेवूया, लहान पोरं पण जरा खुश होतील. मग आज बागेत करू चहा पार्टी आमची. तर आज ते नाही आहेत म्हणून मी आणि राज अनिकेत लब्दे दोघं जण त्याला विरनेर चिकन वगैरे आणू सगळं सामान. मग त्याच्यानंतर येऊन चिकन बनवतलो, मग नंतर बागेत असतलो मस्तपैकी बाहेर एक दिवस मग आता थोडी मजा करूया. आणि एकाची 10वीची परीक्षा असा, म्हटलं त्याची पण आता पेपर संपतल्यात, पण तो पण आता नंतर मुंबईत चाललो. म्हटलं तर सगळे असत तोपर्यंत म्हटलं एक दिवस हे करून घेऊया, तर थोडंसं एन्जॉयमेंट वगैरे. तर चला, तर तुमका आता पुढे विरांचो बाजार दाखवतोय, म्हणजे थोडंसं बाजार दाखवतोय, जे हे काय चिकन वगैरे काय काय घेऊचं आता तेवढा तुमका दाखवतोय. तर चला पुढे आपण पुढच्या ब्लॉग म्हणजे पुढच्या पुढे चालू ठेवूया चिकनचं काय ती पार्टी कशी करतो आम्ही तुमका दाखवतो. तर आज असत माझ्यासोबत अनिकेत लब्दे, आज ते नाहीत. जाऊया,
चला
चलो चला विरनेर पोचलो आता. पहिले काय पाव घेऊया ना हो, पाव पाव ह्यांच्याकडे पाव ना एकदम फ्रेश भेटतात, मऊ मऊ. कोण असा की नाही? ओ काकी, पाव असत 30 हवे होते. हा हाय बघा, पाव ना फ्रेश भेटतात. कोण पण हयले व्हिडिओ बघत असत तर पाव घेऊ घ्या. हा किती आले ते?
70.
चला पाव घेतलं, आता ह्याच्याकडे जाऊया, वर्धमाकडे मसाले वगैरे घेऊया, चिकन घेऊन घराक. पप्पा भेटले आमका बाजारात. काय घेऊन देता सो?
म्हणजे तुमच्या
मी येते आणि देवचा काय हा?
देवा आमका काहीतरी घेऊन मासे पण घालतो, फ्राय करतो आम्ही. या जोक तुम्ही पण. हा
मासे नाही.
हे बघा, आज काकी बांगडे लय महाग दिसतात. हा, आम्ही त्या दिवशी लिलाव गेलो, लय महाग सगळा.
आता काय नाही, काहीतरी 50 रुपयांनी आता 100 रुपयांनी आता मालवणात तुका की नाही ते बांगडे 250 रुपये किलो.
होय, तर गेलेलो त्या दिवशी लय महाग होते, 250 रुपये किलोच होते.
किती आता सांग?
8-9 येतात बारके, हो मोठे.
100 रुपयाचे ते पाच पाच तसंच लावले तरी हय पण आणि 5 दिवस बंद असा ना ते.
भाजीवाला आतमध्ये बसान रावला असा भाजी सोडून. आम्ही काय उचलून उचलून घेऊन जातो ना, नंतर बोलायचं नाही. हे एक पेंडी काय तर कोथिंबीर, 1 किलो टोमॅटो. कशी हा? आईला बाजारात 20 रुपयाक लावता, या बरं असा. चांगले दे हा टोमॅटो, पिकेत दे. बस एवढाच. चिकन कापून ठेवलं ना, बाजार करून झालेला. आता जाऊया घरात. आणि आता चिकन साफ करून खयते जावा क्लासला. <laughs> तर आज चिकनची पार्टी करूची होती. आज बनवता चिकनचं रसो, सुकं चिकन, पाव आणि भात. तर आज हे नव्हते, हे गेलेले ग्रास कटर मारो, म्हणून मी आणि राज गेलेलो. तर हे बघा, आता दमा नेले.
काय?
दमा नेलास.
काय आज?
आज काय तुमका माहिती नाही काय?
पार्टी.
मेहनत बघा, मेहनत. घाम बघा कसलं येईल.
घाम नाही, चिखल ते.
पूर्ण टी शर्ट पण ओला झालाय बघा.
अरे 2 तास झाले.
हे बिचारे गेलेले ग्रास कटर मारूक आणि मी आणि राज गेलेलो चिकन आणू.
ऊन कसला मरणाचा.
आता राज गेलो असं हे का खडे क्लासात गेलो.
नाही हा?
ना.
येतो कधी?
एक वाजता येतो बोलले. आता आपल्याक जायचं, तुम्ही आता फ्रेश व्हा.
थंड पाणी होतं.
तुमची जबाबदारी आता तुमच्याजवळ सोपवते.
काय ना, एवढ्यात नको.
आता माझं काम संपला, बरोबर की नाही?
एवढ्यात नको. अरे अजून टाइम आहे बघ.
बिचारे बघा किती ओले भिजलेत बघा ना ते बघा. थांबा, पूर्ण टी शर्ट काढा आणि पिळून दाखवा.
हो हो, मी नाही.
<laughs>
घाम जाम इलो आहे. पूर्ण याच्यात पाणी निघू शकतं असं एवढं घाम.
तेच. चला, त्यांची काय तयारी चालली आहे ती बघू जाऊया. ते तिकडे गेले, त्यांना तिकडे पाठवलं. मी माझ्या घरी चिकन बनवलं आहे, रस्सो चिकन आणि चिकनचं रस्सो हां आणि भात. आता त्यांच्याकडे जातो, त्यांनी काय तयारी केली आणि ती. या तुम्ही पण जेव किंवा आपण अशीच म्हणजे कधीतरी बागेत जाऊया पार्टीवर. बागेत जरा मज्जा वाटतं.
कोण हसत की नाही? काम चालू असा कडे. रातचं घर इला, एक घर सोडूनच असा आमचा.
हा, आलेले आहेत मॅडम. हे भूत.
काय या? हा गा भूत आंघोळ करून बसाया. काय तुम्ही काय काम तुम्ही नाही करू तयारी काय?
तयारी झाली.
मग वाटलं तुम्ही करशा.
चिकन चिकन बारीक केलं चिकन. ह्यांना पाव किलो केले इले तेव्हा.
हा चालत, मी बघते काय आतमध्ये चालला आता. झाला, चला चला, सगळं करू घेऊया आता. हो जरा तुमची अमानत तुमच्याकडे. साक्षी पळाला. तुमची अमानत तुमच्याकडे घ्या. चला जरा.
आज तू करणार असतं ना ब्लॉग?
नाही, मी नाही करत आहे, तुम्ही करा.
मी आता डायरेक्ट तिकडे जाताना घेत करतलोय.
ओके चला.
हॅलो नको कॅमेरो. तर बागेत चिकन बनवचो प्लॅन कॅन्सल झालो हा. आता काय हयाच.
घराकडेच बनवता, कारण कसं माहितीये, एवढं सगळं सामान तिकडे घेऊन जायचा, बाग आणि जरा लांब असा. आणि मेन म्हणजे कसं तिथे प्यायचं पाणी नाही, ते असं वाहून येतं पाणी, भांडी ते धुवू शकतो, पण प्यायचं पाणी घेऊन जायचं म्हणजे तर खूप डबल वावर होतो तो.
पण खाऊ आपल्या तिकडेच जाऊचा ना?
हा, खाऊ तिकडे जाऊचा, फक्त म्हटलं इथे कसं घरातल्या घरात इथे आपल्या सामान भेटतं ना, म्हणून म्हटलं हे सगळं बनव, थंय डायरेक्ट घेऊन जाऊया, बरं पडतं ना, सामान जास्त घेऊन जाऊचं लागतं ना नाही, मग जेवढा तेवढा सामान घेऊन जाऊया.
ओके. हय बनवून तिकडे जाऊचा. ओके. इकडे चिकन आ, रस्सो आ, आणि काय बनवचा?
आणि पाव.
ग्रेव्ही.
आणि पाव.
हा.
राजची आई आ. मदत करून देता.
हा.
तर आजचे मास्टर शेफ आहेत समीक्षा लब्दे. चिकन बनवचा किती आहे गो?
3 किलो.
3 किलो चिकन बनवतला. हे टोपात रवतला. ह्याच्यात काय बनवतं?
ह्याच्यात आमटी, रस्सा.
रस्सो.
नाही रवलं तर आम्ही रववतलो त्याका.
<laughs>
काय आहे?
आधी रस्सो करता. सगळ्यात आधी तेलात कढीपत्तो टाकला. हा काय?
आलं लसूण पेस्ट.
आला लसूण पेस्ट. इको मध्ये बोलतात.
ए म्याऊ, ये.
यांच्याकडे सगळी पांढरी मांजरं. बोला.
ये ये, चिकन खाऊ ये. ये
कांदा.
ये ग माझं बाळ ते, ये ये.
<laughs>
माझ्या बाल ते होय नका घुसली आतमध्ये. हे बघा, बोगदं पडलो.
मग
कढीपत्ता दिसत नाही हा, कशी वाटी कढीपत्ता नाही ना, टोमॅटो
माझ्या बाल ते
त्याचो झील पण आहे एक पांढरो.
आता बघा,
अशोकान बघूया ह्यो बघ,
ते लावलंय हा.
ह्यो त्याचो झील.
दे टोमॅटो दे.
जरासं कानाकडे काळ काळ असा काळा लावले ना,
तो ह्या लावल्यांचा चुलीकडे बसलेलो, पूर्ण पांढरे आहेत दोन.
गरम आहे.
असं माझं कलर असं तर असं तुमका विचारलं नाही फॉरेनची बायको आणणार ना,
फॉरेनची पाटली.
फॉरेनची पातली.
अशोक तिका खेळवता.
बापरे, कशी उडी मारतोय बघा. बाबू हात पकडीत हा, मारतो आता मारतो. आ
भारी. ह्या बघ,
चल, तुझी पण कला दाखव जा काहीतरी.
ह्या दमला.
चल, तुझी पण कला दाखव काहीतरी. तो कला दाखवता बघ अशी तुझे झील.
तो बारको अजून.
अरे कोण बैला? अशोकचे पप्पा.
आता पुढे काय? मसालो, मालवणी मसालो. पहिला अर्धाच राहता मांजरांच्या धांदलीत दाखवचा.
काय मग तुम्ही का कोणी मांजरा दाखव सांगितले नाही ना, तिकडे दाखवा काय काय झालं आता.
हळद, पालो,
पालो नाही,
कढीपत्तो,
कढीपत्ता नाही, कोथिंबीर.
कोथिंबीर.
हो, तुम्ही काय पण काय सांगतात पालो बिलो. आम्ही राहायला काय उचलून आणलं नाही हो.
<laughs> माका दिसता तर सांगतोय.
हो,
कोथिंबीर आती, कोथिंबीर.
मग अशी आलं लसूण पेस्टला कशा विचारलास ह्या काय म्हणून?
<laughs> तर माका समजला नाही ना काय होतं तर.
तसं विचारायचं ह्या काय म्हणून. टन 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 टारा
आता हड्डी
चली है क्या 9 से 12.
कॉपीराईट येता
मी बोलतोय असं लावलेलं नाही गाणं, तोंडान बोलता
त्याच सांग
ते पण कॉपीराईट बसता.
नाही गो.
काय रे करतो?
पाणी रस्सो आपलो होईतच इलो हा. आणि या साईडला आता चिकन बनवूक सुरुवात. आला लसूण पेस्ट, ह्या काय?
टोमॅटो कांद्याची ग्रेव्ही.
टोमॅटो कांद्याची ग्रेव्ही.
ग्रेव्ही.
ह्याच्यात आपण ह्या नाही टाकतलो वाटा?
टाकणार नंतर.
नंतर टाकतो. आता आपलो मालवणी मसालो. आज तुमका शॉर्टकट मध्ये दाखवते, डिटेल मध्ये नाही.
काय पूर्ण डिटेल मध्ये तर दाखवतोय, शॉर्टकट कुठे?
नाही, म्हणजे किती वेळाने टाकतो होता सांगलाय नाही ना. ग्रेव्ही व्यवस्थित ढवळल्यानंतर मसालो, हळद टाकलं. आता चिकन. मस्तपैकी ढवळून झाला आणि आता थोडा वेळ शिजवचा, नंतर बघूया तयार झाला काय. आता आमका भूक लागली. <laughs> तुका लागली हा?
भूक लागली मला पण. काय का खायला?
अशोक, तुका लागली? होय. चला, चिकन पण आता रेडी होय तिला. किती वाजले?
काय माहिती. वॉच नाही.
1 वाजलो असतील.
हा, वाज झाले असेल.
आता ह्या घेऊन जायचं आपल्या बागेत सगळा सामान. बाकीचे प्लेयर खय होत?
त्यांका फोन करू का आता?
बाकी कोण इलेत नाही.
हा, फोन करायला सांगितलं त्यांनी.
तर मित्रांनो, जेवण बनवून झाला आणि आता निघतो बागेत. बागेत जाऊन आपल्या जेवचा. सगळेजण इले आहेत, चिल्ली पिल्ली तुमका दाखवते. चला चला, चिल्लर पार्टी इलिया. चला पुढे चला. हे चला, मोठ्यानी चला. हे रवले काय? चला, आपल्या बागेत जाऊचा, थंय जाऊन जेवचा. तर थोडे जण पुढे चालले आहेत, सतू काका पण हा त्यांच्यासोबत, आणि थोडे जण मागे आहेत. राज येता, राजकडे चिकनचं टोप दिल्याने हा. आणि बाकीची पण येतात. या उन्हातसून जाणं म्हणजे नको वाटतं, पण तिकडे गेल्यावरती एकदम थंड, पाटाचा पाणी वाहता बाजूसून, तुमका दाखवते. अशोकचे वाली ब राखाक येता रोज या कोपटेवर.
चला बागेत पोचाया. तर विनू इलो हा डायरेक्ट मॅच मधसून.
फायनल कोण?
चला फायनल बघू आता.
उद्या की आजच?
किती जिंकलास?
आजच दोन.
2. किती सिक्स मारलं?
किती रे रे?
फिक्स नाही रे,
नाही आज. <laughs> हो नाही,
दोनच लागेल.
डायरेक्ट मॅचेसून इलो हा. म्हणजे मॅच चालू होत शिरवंड्यात ना.
किर्लोस त्रिमूर्ती शाळा.
ओके, लीग चालू. तर ही असं आमची बाग आणि पाटाच्या बाजूकच आहे, त्यामुळे एकदम थंड वाटतं. चला मांगरात जाऊया.
मन भजन केलं, वन भजन.
हय काहीतरी बसा काय होता,
बागच बसाय खाली.
पण वरसून काय पडला तर सावळ बिवळ, त्यामुळे आम्ही सेफ
पडला तर पडला.
पहिले पहिले साक्षी.
जागेत जातो. चला लवकर, भूक लागली या.
जेवण नाही कशाक बसा.
जेव काय तुमच्याकडे माला. <laughs>
मेन मेन तर आमच्याकडे होता भात, पत्रावळी आणि पाव.
हे बघ सगळे थांबले होत.
चला,
या पाठी कोण, ह्या कोण पत्रावळीवाला.
हे पकडा. चला ना, थांबा.
चला
चला, सगळी गोळा झालो आता. चिल्लर पार्टी
म्हणजे होय तुमचं होतं तुमचं.
काय होय होतो.
साक्षी लावले, साक्षी वाटले.
चिकन पाव.
अमोल उगाच केलं, कशाला केलं ते?
हा कशाला कशाला
काय कशाला कशाला पावन तर उगाच केलंस तुला. भात आणि चिकन खाल्लंस का?
गो, तू घरात जात होता ना, जा जा घरा. जेवण जातोय. हा मी याला
दिलं असते आम्ही.
काय टोप उघड,
तेवढे सगळे आहे. आणि कोण बसतं?
चिकन रस्सा
अमोल तर ठेवतो, आम्हाला पण ठेव, आम्हाला एक पण ठेव.
आम्ही घेते.
साक्षी, चिकन बघा कसा वाढतात, झाकणी नाही करता, बंदच ठेवून वाढता.
दहा किती तो समजता नाही तो किती आता.
माका बाबा खेळायचा माहिती जेवलं
किती आहे समजता.
धावाचा
जेवलं ते.
हे क्रिकेट सोडून इलेलो असा. मॅच चालू होत, खडे चालू होत.
तिकडे किरलो काल कोणी उद्याच एक दिवस बॉलिंग 3 दिवस ना.
हे कोणी लाजा नका, मागा बिंदास असा चिकन. हा
आज बकऱ्याचं मटण आहे.
चला, अर्ध्या मर्द्यांचा जेवण झालेला, अर्धे मर्दे झालेले आहेत.
ठीक आहे, दुसरी इनिंग ना.
आता आमका वाढव.
ठीक आहे, ठीक आहे, येते येते.
चढ झाला.
जड झाला नाही, आता आमका वाढवचा होय की नाही साक्षी?
टोप पुढ्यात घेऊन जाता.
टोप घेऊन बसा ना.
तुमका गावात तेवढा का?
डायरेक्ट टोपात भात घाला. हे किती गेले रे बारकरोडकरांनी?
चला, आपण आता जेवक बसूया.
आज यांची मॅच आहे ना
ओ जेवण वाडा,
आता आमच्या हो
तुमच्या वांगडा.
थांब ना 15 मिनिटं बसा.
तुम्हीच वाढायचा आमका, तुमच्या हातात सुनच हव्या.
हरतले हात ते.
होय काय? ह्या बरा, आम्ही पण तुमका सांगू होतो 15 मिनिटं बसा म्हणून.
ते पोरगे खेळले कॅची बिची घेतल्यानी.
चला फायनलला गेलास तर सांग येतो.
तुम्ही गेलास फायनली.
हा
फोन नाही
तीन उचललो. ए कोणा कोणाक तिकट झाला?
खरं सांगा, नीलला झाला आणि एका झाला
तुका नाही झाला? नील असं बोलतच नाही काय?
बघूचो नाही तुमच्याकडे.
अरे नील
आणि एका झाला.
सोडून.
नील काय बोलतच नाही.
नीलला तिखट झाला.
तिकट झाला दूर इलो.
<laughs>
जेवण जेवण मस्त बनवल्यानी.
आता वाढपी बसली आहेत जेवक. हा मस्त होतं ना?
जेवण मस्त बनवल्यानी.
सुधीर काका पण हा.
कार्यक्रम व्यवस्थित पार व्यवस्थित झालो. समाज कार्यक्रम व्यवस्थित झालो.
<laughs> खाली सोंगा नाही आणलंस तू.
ना सोंगा आता आता पाडव्याक सोंगा पाडव्याक आणची.
पाडे एकाच दिवशी.
हा, एकाच दिवशी, कारण वेळ नाही ना.
<laughs> हा. हम्म. चला साक्षी, कसा चिकन? तोंडावरचो हात काढीत तर सांगा.
हा, काय त्या वाढवकच नाही अजून.
हा? तर तू काका हा, एका वाढूकच ना.
मग वाढवकच नाही.
ह्या काय वाढले नाही.
वाढवकच नाही तर रसो ठेवल्या नाही.
<laughs>
कसं काय चल.
दोन पाव रवले.
दोन हो ते बघ, हे की हे संपूचेच.
कुठे?
तर तू काका घरी.
हो.
<laughs> हो.
काका चल पुढं आता ते रशेत चल तुझ्या कुठे ठेवलं.
घेवा एका रसो वाट.
बरं झालं, जास्त झालं.
चिल्लर पार्टी चालली घराक.
म्हणजे दुपारचा असं म्हणजे हे करू गावचा.
चला रे, Party over. चला आता घराक चाललो. ह्या कोणा काय माहित. बाकी आता भांडी घरी जाऊन घासूची आहेत.
साबण नाहीये. तो नारळ घ्या, नारळ भेटला तो.
ओके, तर ह्यो नारळ आमका गावलो हा. ह्यो बघा, डायरेक्ट पडलो. पूर्ण तयार नाही झालो हा, तरी पण पडलो. काय माहित कसं पडलो. तर आज बऱ्याच दिवसांनी पार्टी केलो, हल्ली पार्टी केलेलो नाही. तर आजचो ह्यो पार्टीचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.